जत वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना अपमानास्पद वागणूक, अन्यथा आठ दिवसांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. जत तालुक्यातील या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी कुंभारी विभागाचे अभियंता शिंदे यांना भ्रमणद्वारे रोहित्रे बदलण्यासंदर्भात अडचणी सांगण्यासाठी गेले असता ते नसल्याने सहाय्यक अभियंता शिवाजी गावडे यांना ते भेटण्यासाठी गेले असता तुम्ही कुंभारी विभागातील शेतकरी ग्राहक असल्याने तुम्ही बाहेर जा असं म्हणून अपमानास्पद वागणूक देऊन कार्यालयाबाहेर ओढून काढले आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांना वारंवार अपमानास्पद वागणूक वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून मिळते आहे आणि त्यामुळे अभियंता गावडे यांच्यावर योग्य ती वरिष्ठांकडून कारवाई करण्यात यावी आणि त्यांची बदली इतर तालुक्याच्या ठिकाणी करावी, अन्यथा आठ दिवसांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. आणि या तक्रार अर्जावर येथील शेतकरी तानाजी घोडके, रामचंद्र शिंदे, दिलीप मदने, लक्ष्मण घोडके, संभाजी सूर्यवंशी आदी शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
तुमच्याकडे रेकॉर्ड नाही.
मग ह्याने काय म्हणले, त्यांनी लिस्ट द्या. ह्यांचं चुकीचं नाही. ह्याने काय म्हणले, तुमच्याकडे नाही का, चौकशी काम करायचं नाही.
हा, बाहेर हो म्हणतोय तो,
ते असं झाले, बाकी काय.
बाहेर हो म्हणतोय.
मग त्याने काय म्हणले, माझ्या ऑफिसातून बाहेर व्हा.
हेच ऑफिस घरचं आहे का?
ऑफिस म्हणजे सगळे आमच्यासाठीच आहे ते, पण ऑफिस कुणासाठी आहे?
आम्ही गिरायक आहे का कोण सांगा.
कुठं होते शिंदे साहेब? वर होते का?
शिंदे साहेब त्यांच्या ऑफिसला होते.
हा हा.
आता शिंदे साहेब तर म्हणलं आम्ही जाणारच ना शिंदे साहेब.
मग त्यांचा संबंध येत नाही, त्यांनी बसायचं. त्यांनी ना आम्ही बघून घेतो की आम्ही त्यांना सांगायला लागलोय. आमची वायरमॅन नवीन असते, त्यांना माहित नाही, तुम्ही जाऊन सांगायचं म्हणतोय.
नाही, ह्यांच्याकडे ह्यांचं चुकी नाही.
हे कनेक्शन कोणाचं आहे?
ह्याने काय म्हणले, तुमच्याकडे लिस्ट आहे का नाही, ज्याला कनेक्शन दिले लिस्ट आहे.
हा आहे का नाही?
आता त्याने काय म्हणले, दोन वर्षापूर्वी वायरमॅन आलाय, ह्याच्या मागचं तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का नाही हे म्हणतो.
बिल तुम्ही देत नाही, तुम्ही आंधळा आहे.
आम्ही सांगायला का,
आम्हाला बिल कशी कच्चा देता वीस हजार पंचवीस हजार न?
तुम्ही तुम्हीच द्या म्हणलं तर आम्ही कुणाशी सांगायची.
आणि आम्हाला म्हणता तुम्ही तुम्ही जाऊन सांगा कोणाची आहे ती कनेक्शन. तुमची वायरमॅन तुमची माणसं नाही ती.
आमच्या शेतीच्या मोठे चालणे म्हणून आम्ही पाच सहा जण इथं साहेबांनी भेटण्याकरता आलतो आणि साहेबांनी आम्हाला उद्धट शब्द बोलला, त्यामुळे आम्हाला थोडंसं म्हणजे खंत वाटते. असं बोलायला नाही पाहिजे. ऑफिस काय यांचं हे नाही, ऑफिस सर्वांकरता ऑफिस आहे, असं बोलणं चुकीचं आहे.
कुठले साहेबांनी बोलले?
साहेबाचं नाव मला एवढं माहीत नाही.
नाही, आपलं जर सांगायचं सांगा, आपलं काय कुठल्या कामासाठी कोणाकडे आलो? शिंदे सांगा,
शिंदे साहेबकडे आम्ही आलतो.
हं.
शिंदे साहेब होते आणि शिंदे साहेब आमचं बोलणं चालू होतं आणि त्यांनी मध्ये
हं.
गावडे गावडे ना,
अं, बोलणं चालू केलं, तुम्ही बाहेर व्हा.
गावडे गावडे म्हणून सांगा.
हं, हं.
कोर्टीचे साहेब आहेत म्हणे, गावडे म्हणून, असं काय मला माहीत नाही, एवढं माहीत नाही काय नाही.
आमच्या मोटर चालणार
मग साहेबांना आता विचारलं आम्ही, साहेब म्हणते ती अर्जंट टी सी आहे, मग हे पैसे भरायचं न भरायचं साहेबांना विचार करता आम्ही आलतो.
आम्हाला फक्त साठ ते साठचा टीशी आम्हाला बसवून द्यावा असं एवढी आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
मोटरा चालणार.
हं.
आणि तानाजी बोडके त्यांनी अं, म्हणजे साहेबांना विचारले, ते विचारतामध्ये ते तू- तुम्ही झालं त्यांनी तसं बोलायला नाही पाहिजे की तुम्ही बाहेर व्हा, ही चुकीची भाषा आहे.
बिरनाळ आणि कंटीगावचे सर्व शेतकरी मिळून टी सी बसवण्याची माहिती घेण्यासाठी माग व मागणी अर्ज देण्यासाठी ऑफिसला आले असता शिंदे साहेबांना भेटायला गेल्यानंतर गावडे म्हणून एक कोणीतरी अ, इथे इंजिनियर आहे आणि त्यांनी ह्या शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा करत, तू का इथं आलाय, तुम्ही निघा, तू इथून बाहेर जायचं, थांबायचं नाही, अशा पद्धतीनं उद्धट बोलणं ह्या अधिकाऱ्याने केलेलं आहे. आणि जर ह्या अधिकाऱ्याला जर बदली नाही केली तर आम्ही आमरण उपोषण आठ दिवसाच्या आतमध्ये करू.
Bureau report, S B N Marathi, Jat.